जय महालक्ष्मी. स्वामींच्या केंद्रामध्ये कामनापूर्ती. हॅलो नमस्कार, मी Shubhangi, तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत आहे. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार, तर त्यासाठी खूप लवकर उठलेली मी, म्हणजे बाकीची पण कामं आवरायची होते. आता आरू तर सकाळी लवकर स्कूलला जातेच, त्यानंतर हे पण जातात, मग सगळं आवरायचं राहतं. ध्रुवची पण दोन तीन दिवस झाले खेळाचे सामने सुरू आहेत, त्यामुळे त्याची पण स्कूल लवकर आहे. त्यासाठी जवळजवळ मी रोज पाचला उठते, पण आज साडेपाचला उठले, कारण सध्या माझी तब्येत पण ठीक नाही, सर्दी झालेली आहे आणि तसेच थंडी पण खूप आहे. त्यामुळे जे पारूस वगैरे काढायचं असतं किंवा कपड्यांच्या घड्या वगैरे ते सर्व करून झालं होतं. आणि त्यानंतर बघा मी किचनमध्ये आलेली, ब्रश वगैरे करून झालेला, चहा पिऊन झाला, त्यानंतर गरम पाणी वगैरे पिऊन झालं, त्यानंतर कणिक मळून ठेवली आणि आरूसाठी एक बटाटा हे केला, त्याची साल काढली आणि काप करून म्हणजे काप करून त्याला फक्त जिरे मोहरी अद्रक लसूण हळद आणि थोडंसं धना पावडर टाकली, मीठ टाकलं आणि वाफवून अशी मस्तपैकी भाजी केली. एक तिच्यापुरती चपाती बनवली, डबा वगैरे पॅक करून तिची जुट्टू वगैरे घालून ती आता स्कूलला गेली. आठच्या अगोदरच ती घरातून जाते. आणि हे दूध घेऊन आलेली, आमचा चहा तर पिऊन झालेला, आता दूध जे आहे ते पातेल्यामध्ये ओतून घेतलं आणि गरम करायला ठेवलं. तर आता मी बाकीच्या उर्वरित ज्या चपात्या आहेत त्या बनवून घेते, कारण माझा तर आज गुरुवारचा उपवास आहे. आणि आज माझ्या मनामध्ये चालू होतं की आज स्वामींच्या केंद्रात जावं, आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि तसंही जर गुरुवारी जातो जमेल तसं, एखाद्या वेळेस नाही जमलं तर नाही जात, पण होता होईल तेवढं जाण्याचा प्रयत्न करते. पण आज इतकं काम होतं, कारण ध्रुवला पण आज नऊ वाजता स्कूलमध्ये सोडायचं होतं, कारण त्याच्या स्कूलमध्ये खेळाच्या स्पर्धा सुरू आहेत सध्या. तर या इकडे बघा मी पटापट काम आवरून घेते, कारण पक्कं केलं होतं आज, काही काही का होत नाही, पण केंद्रामध्ये पण जायचं, तसेच आज आरूच्या स्कूलमध्ये पण जायचं होतं. आणि हा ध्रुवचा टिफिन तो पॅक करते मी. चपाती गरम होती त्यामुळे ती थोडीशी थंड केली. आणि माझा जो स्वयंपाक आहे तो बऱ्यापैकी आवरला. आणि आता आज ध्रुवची स्कूल लवकर आहे, कारण त्याच्या स्कूलमध्ये सध्या खेळाच्या स्पर्धा सुरू आहेत. ध्रुव इकडे तो आवरलाय, माझं सर्दीने आवाज पूर्ण बसलाय. ये चल ध्रुव. आंघोळ वगैरे झाली आणि लिंबू चमचा, आणखीन काय रे पिलू, बटाटा, पोटॅटो राईस, काय काय फ्लावर, फ्लावर कसला फ्लावर, तिथला पोटॅटो घे, टीचरने एक पोटॅटो पण घेऊन यायला सांगितलं.
फ्लावर.
चला आता त्याला शाळेमध्ये सोडायचं आहे, मी माझं आवरते आणि त्याला सोडून येते, बाकीचं पण आवरते. आणि जे आजचं रुटीन आहे ते सर्व मी तुमच्यासोबत शेअर करते. खूप सारे काम आहेत. हो चला, चला आता आम्ही निघालो आहोत स्वामींच्या केंद्रामध्ये. आज गुरुवार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. हां, आणि संध्याकाळच्या टायमिंगला हो मी पूजा करणार काय. आणि त्यानंतर केंद्रातून आरती वगैरे झाल्यानंतर आरूच्या स्कूलमध्ये पण जायचं. हां हो. आणि ताई पण येईल सोबत, ते त्यांच्या स्कूटीवर आणि इकडे दादा, ध्रुव आणि मी. चला ताई, झालं. हां, खोपा छान आहे बघा हे बनवलेला चिमणीने. दादा कुठे?
असता आतापर्यंत समर्थांनी स्विच ऑफ केला असता.
त्यानंतर बघा केंद्रातून निघालो तर दीड वाजलेले, तोपर्यंत इथे येता मग मार्केटमध्ये गेलो, पूजेचं साहित्य किंवा भाज्या सर्व घेऊन आलो. आता वाजले सव्वा दोन, आरूची शाळा सुटते तीनला, तर आता आरूच्या शाळेमध्ये निघालो. हां राहू दे, चला. कुठे गेली का आरू? चला आरू. आरूला स्कूलमधून घेऊन आलो. तर आज खूप म्हणजे खूप दिवस कामात गेलं, समजलंच नाही. त्यानंतर घरी आलो, तीन सव्वा तीन झाले होते. बाकीची पण कामं आवरली, चहा वगैरे पिऊन झाला. गुरुवारचा उपवास होता आणि आता ही संध्याकाळची वेळ आहे. तर या इकडे बघा आता मी जी मार्गशीर्ष महिन्यातलं पहिला गुरुवार आहे त्या पूजेची स्थापना करते किंवा पूजा करायची आहे, तर त्याची सर्व तयारी. तर या इकडे माझं पण आवरून झालं होतं, फक्त ड्रेस घालायचा बाकी होता. तर या इकडे जो कलश आहे त्यामध्ये मी आज नागवेलीची पानं ठेवणार आहे आणि जी पाच फांद्या असतात झाडांच्या फळांच्या त्या आणलेल्या त्या मी साईडला ठेवणार आहे. तर ती नागवेलीची पानं मी कलशामध्ये ठेवली, वस्त्र घातलं होतं, मुखवटा पण बांधून झाला होता माझा, तर तो आता कलशावरती ठेवला. आणि बघा छान मस्तपैकी मी महालक्ष्मी आईचा मुखवटा सजवला आहे आणि जे वस्त्र आहे ते पण घालून झालं. आंबा, पेरू, डाळिंब, त्यानंतर सीताफळ आणि रामफळ अशी पाच फळांच्या फांद्या लावल्या.
पूजेची मांडणी करून घेतली आणि आता आरत्या समया वगैरे सगळं लावून झालं. आता फक्त पूजा करायची बाकी आहे. इकडे शिरा पण बनवून झाला. काय काढून दे बरं, आधी तिकडून घे काढून ना, एक मिनिट.
तर या इथे बघा नैवेद्यासाठी शिरा बनवलाय, तुळशीपत्र. तर इकडे पूर्ण पूजेची मांडणी माझी करून झाली. इकडे पंचामृत आहे आणि इकडे शिरा, हे पूर्ण ताट समया वगैरे लावून झालेत.
आणि ही बघा अशी माझी मस्त छानपैकी पूजेची मांडणी करून झाली होती. तर जो फोटो आहे तो देवघरापाशी असतो, पण मी दरवर्षी पूजेमध्ये हा फोटो ठेवते. मला खूप म्हणजे खूप आवडतो. खूप प्रसन्न असा महालक्ष्मी देवीचा फोटो आहे. आणि त्यानंतर बघा मुखवटा घातल्यानंतर तर कलश अतिशय म्हणजे कलशावरील लक्ष्मी मातेचा मुखवटा खूप सुंदर दिसत होता. सर्व पूजेची मांडणी करून घेतली. फळं जी होती ती केळी आणि जी संत्री असते ती ठेवलेली. त्यानंतर जो विडा असतो तो पण ठेवलेला, म्हणजे दोन पानं आणि त्याच्यावरती खारी, खोबरं, बदाम असं पाच वस्तू ठेवल्यात, ते तो विडा ठेवलेला आहे. त्यानंतर मी कमलगट्ट्याची माळ देखील ठेवलेली आहे पूजेमध्ये. तर या इकडे मुखवट्याची मी पूजा करून घेते. म्हणजे खूप सुंदर असा तो मुखवटा आहे, बघितल्यानंतर खूप प्रसन्न आणि खूप छान, खूपच छान वाटतं. आणि आज दोन तीन दिवस झालं मी आज गुरुवारसाठीच हे आमच्या घरासमोरील गुलाबाच्या झाडाला लागलेलं लाल कलरचं फूल होतं, ते खूप मोठं झालेलं आणि आजच्या दिवसासाठीच मी ते ठेवलेलं. तर ते मी मग चार वाजता तोडून ठेवलेलं पूजेसाठी. तर पूजा करून घेते, हळद कुंकू अक्षदा वाहून घेतल्या. त्यानंतर आज बाजारातूनच म्हणजे मार्केटमधून येतानाच मी फुलं घेऊन आलेली, ती तशीच कॅरीबॅगमध्ये होती, कारण खूप म्हणजे आज खूप धावपळ झालेली कामाची. तसेच फोटो आहे, फोटोची पण पूजा करून घेते मी. मी लहानपणापासूनच मला म्हणजे गुरुवारची कहाणी वाचायला खूप आवडायचं. लहानपणापासून म्हणजे सातवी आठवीला असल्यापासून मी आमच्या घरची वाचाय वाचायची कहाणी, त्यानंतर आमच्या आजीच्या इथं आणि कुणी बोलवल त्यांच्या घरी जाऊन पण वाचायचे. मला खूप आवडायचं आणि पूजा करायला तर मला खूप आवडते. तर अशा पद्धतीने छान पूजा करून घेतली मी सर्व. त्यानंतर जो विडा होता त्याची पूजा करून घेतली, फळं त्याची, आणि गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे त्याच्यावरती अभिषेक करून तो पानावरती मी ठेवलेला मगाशीच, पण आता हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा करते. त्यानंतर महालक्ष्मीची माझ्याकडे चांदीची मूर्ती आहे, त्याची देखील मी पूजा करून घेते. तसेच आज मी ओटीचं सामान पण ठेवलेलं आहे, ब्लाऊज पीस वगैरे ते साईडला आहे. मी एकटी शूट करायला होते, आरो अभ्यास करत होती आणि त्यामुळे तिकडच्या साईडचं काही मला शूट वगैरे घेता आलं नाही, जसं जमेल तसं घेतलेलं आहे. तर सर्व पूजा करून घेते मी, समयांना फुलं वाहून घेते. मगाशीच आर समया लावून घेतल्या, पण फुलं ठेवायची राहून गेलेली. कधी कधी घाई गडबडीमध्ये बऱ्याचशा गोष्टी राहून जातात. तर स्वतःला देखील मी हळद कुंकू लावून घेतलं. त्यानंतर बघा मी अगोदरच साखरेचा नैवेद्य काढून ठेवलेला, पण माझा शिरा पण बनवून झालेला, त्यामुळे मी आता शिऱ्याचा नैवेद्य ठेवते. त्यानंतर पंचामृत पण मी बनवलेलं. तर बघा सर्व पूजा करून घेतली. त्यानंतर जे पुस्तक आहे वाचायचं त्याची देखील पूजा करून घेते मी. तर अशी सुंदर मस्त माझी पूजा करून झाली. खूप प्रसन्न म्हणजे खूप प्रसन्न वाटत होतं.
श्री महालक्ष्मी महात्म्य गुरुवारची कहाणी मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. द्वापारयुगाची अधिष्ठात्री, सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगराचा एक राजा होता. त्याचं नाव होतं भद्रश्रवा. तो दो तो दयाळू होता, शूर व प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखावीत होता, आनंद देत होता. राजाच्या राणीचं नाव सुरचंद्रिका होतं. नाव नाव चांगलं, पण स्वभावात अहंकार. मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती. भांडण होई. भांडणानं वैतागली, रागानं घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रानातून. तिथं तिला दिसल्या सुहासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत. ते तिने पाहिलं. त्यांच्याबरोबर तिनेही व्रत केलं. दुःख विसरली, दारिद्र्य गेले, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली. पुढे तिचा पुनर्जन्म झाला. स्त्रीचाच जन्म पुन्हा मिळाला, पण भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्यात लोळू लागली. गर्वानं ती फुगली. गरिबांना विसरली. तोऱ्या ताट्यानं फुगली. दास दासीवर रागावली. एकदा काय झालं, देवीच्याही मनात आलं, राणीला आपण भेटावं, मागच्या जन्मीची आठवण द्यावी, ओळखते की नाही हे बघावं. राणी राजवाड्यात सुखाने राहत होती. राजाही कौतुक करी, तिचे लाड करी. त्या सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, देवी तुझी प्रसन्न माझ्यावरी, सर्वांगी सुंदर रूप शेंदुराची. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वारसी व्यापक रूपे.
Ready, ready.
Okay घे. ए पिलू ये रे ध्रुव, घे हो आरती घे चल. आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता, तर पुजा वगैरे करून झाली. त्यानंतर आजच्या पूर्ण दिवसाचं मी रुटीन तुमच्यासोबत शेअर केलं. जेवण वगैरे झाले, इकडे भांडे घासून ठेवले, किचन ओटा क्लीन करून झाला. ध्रुव आणखी नाही झोपला. बरोबर दहा वाजलेत रात्रीचे. तर चला मग या नोटवरच आजचा जो व्हिडिओ आहे इथेच एंड करते. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.